रोमन संख्याचिन्ह विद्यार्थ्यांना समजल्यानंतर त्याचं दृढीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे आणि दृढीकरणाचं एक साधन म्हणजे आपण वापरू शकतो कार्यपत्रिका. या कार्यपत्रिकेचं स्वरूप बघितलं की याच्यामध्ये विद्यार्थी रोमन संख्या लिहितात सुद्धा, वाचतात सुद्धा, त्याचं आंतरराष्ट्रीयमध्ये सुद्धा लेखन करतात. आणि याच्यामध्ये असं स्वरूप टाकलं की आपण अचूक पर्याय निवडा. याच्यामध्ये एखादी संख्या ओळखताना रोमनमध्ये चुका होऊ शकतात, पण अचूक पर्याय निवडा हा प्रश्न त्यांना नेमकं किती समजलं आहे याचं दृढीकरण आपल्याला ह्या कार्यपत्रिकेच्या माध्यमातून दिसू शकतं. म्हणजे आपण संपूर्ण मूल्यमापन या कार्यपत्रिकेच्या स्वरूपात आपण त्या घटकाचं करू शकतो. बघितलं आपण आता 1 ते 20 रोमन अंक आपण शिकलेलोच आहोत, कसे लिहायचे काय. आता आपण काय करूया, छोटेसं म्हणू शकतो की आपण एक कार्यपत्रिका, म्हणजे आपण काही अंक दिलेले आहेत ते लिहितात कसे, ते वाचतात कसे आणि आपण कसे ओळखायचे, त्याचा छोटासा एक अभ्यास मी तुम्हाला देणार आहे. दोन कार्यपत्रिका आहेत, त्याच्या सूचना मी तुम्हाला सांगेन. दोन कार्यपत्रिका आपल्याला काय करायच्या आता सोडवायचे. पहिल्या याच्यामध्ये मी थोडक्यात सांगतो तुम्हाला की तुम्हाला आंतरराष्ट्रीय अंक जे आपण बघतो ते दिलेले आहेत, बाजूला रोमन संख्या, जिथे ब्लँक स्पेसेस आहेत म्हणजे रिकामी जागा आहे तिकडे आपल्याला काय करायचं आहे, रोमनमध्ये लिहायचं असेल आणि त्या वाचतो कशा आपण, म्हणजे वर्ड्समध्ये आपण कसं लिहितो त्या शब्दामध्ये लिहायचं आहे. आणि दुसऱ्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, अंक दिलेले आहेत, बरोबर. आणि त्याच्याभोवती आपल्याला 3 पर्याय दिलेले आहेत, म्हणजे या अंकाला कोणता पर्याय योग्य असेल त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सर्कल करायचं आहे. तुम्ही प्रयत्न करू शकाल का?
हो.
ओके चालेल, दोघांनी सोडवायला सुरुवात करा. फक्त सर्कल करायचे. हां
झालं. झालं.
झालं सर्कल. तुझे पण आणि मला दाखव. मला सांगा याच्यामध्ये आपल्याला तुम्हाला कोणता अंक असं लिहिताना असं वाटलं की थोडासा बदल झाला आहे असं, म्हणजे कोणते अंक लिहिताना असं थोडासा विचार करावा लागतो? मला वाटतं 11 9 लिहिताना, आणि कोणता अंक लिहिताना विचार करावा लागतो?
9. 4.
4. अजून कोणते आहेत 11 ते 20 मध्ये अंक असा की जिथे लिहिताना मला 19 आणि 14, का रे असं विचार करावा लागतो?
14. 19.
असं मी विचारलं. लिहिताना आपण सगळं बरोबर लिहिलं आहे, तुम्ही 16 बरोबर लिहिले, 17 बरोबर लिहिले, 18, पण 4ला लिहिताना विचार करतो ना आपण थोडा, का विचार करतो आपण?
कारण रूल चेंज होतो.
रूल चेंज होतो. 9 ते 9 साठी काय होतं अर्णव? 9 लिहिताना सुद्धा रूल चेंज होतो. आणि 14ला सुद्धा काय होतं? रूल चेंज. म्हणजे असं म्हणू शकतो का आपण 4, 14, पुढे मी 24 म्हटलं असतं, 34, 44, 54, या ठिकाणी काय होत असेल रे? रूल बदलत असेल. मला वाटतं नियम बदलतात. फक्त आपल्याला काय लक्षात ठेवलं पाहिजे रे लिहिताना? रूल्स लक्षात ठेवले पाहिजेत. आणि काय लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला? कोणते संख्याचिन्ह काय करतो आपण, कुठे वापरणार आहोत.
वापरतो.
किती संख्याचिन्ह होते आपल्याला?
तीन.
तीनच. आतापर्यंत आपण तीनच आहे. कोणतं किती वेळा येतं? आय वापरू शकतो, व्ही आपण किती वेळा वापरू शकतो?
एकदा.
एकदाच. आणि एक्सच्या बाबतीत आपण बघितलं नाही आहे, म्हणजे आपल्याला आता याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय? एक्स आपण एकदाच वापरलं 20, आणि 20च्या वेळेला आपण दोनदा वापरलं, म्हणजे 19 पर्यंत एकदा आणि 20च्या वेळेला आपण दोनदा वापरलेलं आहे.
दोनदा.
प्रत्येकाला हे कळलंय कसं लिहायचं 20 पर्यंत, म्हणजे 1 ते 20 या संख्या लिहिण्यामध्ये आपल्याला काही अडचण नाही. नियम माहीत असेल, संख्याचिन्ह माहीत असतील तर आपण संख्या छान पद्धतीने काय करू शकतो, मांडू शकतो. अतिशय छान पद्धतीने तुम्ही ही कार्यपत्रिका सोडवलेली आहे आणि खूपच चांगला प्रयत्न केला आहे. याच्यामध्ये आपण वाचन केलं आहे, आंतरराष्ट्रीय अंकात लेखन केलं आहे आणि आपण काय केलेलं आहे, रोमन संख्या चिन्हामध्ये आपण काय केलं आहे, त्यांचं लेखन केलेलं आहे. खूपच छान.